महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
काय कसं चाललंय प्रचार ओतूर गटामध्ये?
ओतूर गटामध्ये ओतूर ढालेवाडी जिल्हा परिषद गण आमच्या ओतूरमध्ये पहिल्यापासून 25 वर्षापासून ओतूर ग्रामपंचायतीची सत्ता होती आणि ह्या वेळेस ओतूर गणासाठी आम्ही वर आघाडी झाल्यामुळं अतुल शेठ असतील, खासदार आपले अमोलजी कोल्हे साहेब असतील आणि आमचे बामणे साहेब एकत्र बसले होते. तर आम्ही त्यांना सांगितलं का ओतूर गटासाठी तुम्ही कमीत कमी एवढा मोठा गण आहे, खाली पंचायत समितीला तुम्ही मशाल द्या, म्हणजे आपली आघाडी टिकून राहील. तर आम्ही विनवणी करून सुद्धा अतुल शेटने आम्हाला काही एकही सीट ओतूर गणासाठी सोडलं नाही. त्यामुळं आम्ही ठरवलं, जर ओतूर गणामध्ये जर आपण प्रत्येक वेळेस घड्याळाचंच काम करायचं का, तुतारीचंच काम करायचं का? आम्ही उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत, मी 38 वर्ष शिवसेनेचं काम करीत आहे आणि आम्ही सगळे कार्यकर्ते खासदार साहेबांकडे आणि आमदार साहेबांकडे गेलो होतो, परंतु त्यांनी सांगूनही बी आमच्या ओतूर गणासाठी मशाल सोडली नाही. पंचायत समितीला जर मशाल दिली असती तर आम्ही या आघाडीमध्ये एक नंबरला असतो, परंतु पर्यायी आमच्याकडे नसल्यामुळे अतुल शेटनी आमच्या वाडीतील आमची सुनबाई प्रसाद पानसरे यांची मिसेस अक्षदा पानसरे यांना 3 महिने कामाला लावलं आणि अतुल शेठच्या बंगल्यावर गेल्यावर मी सांगितलं होतं का साहेब तुम्ही अक्षदाला तिकीट द्या, कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही एक वस्ती गाव म्हणून निवडून आणण्याचं कार्य काम करू. परंतु अतुल शेटनी ऐन वेळेस आम्हाला धोका दिल्यामुळं पर्याय मार्ग म्हणून त्यांनी शिवसेनेमध्ये म्हणजे धनुष्यबाणामध्ये प्रवेश केला आणि पक्ष जेवढा महत्त्वाचा आहे तेवढी भावकीसुद्धा महत्त्वाचीच असती, म्हणून आम्ही फक्त भावकी म्हणून अक्षताताईला ह्या टायमाला धनुष्यबाणावर निवडून आणणारे. अतिशय ओतूर गणामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद असून सरपंच उपसरपंच ह्यांनी गावामध्ये काय काय कामं केलेली आहेत, कोणाचे काय धंदे हे जनतेला माहिती आहे. सिमेंटचे रस्ते साहेब कमीत कमी 15 वर्षे तरी टिकायला पाहिजेत. ओतूर ग्रामपंचायतने त्यांच्या काळात केलेला सिमेंटचा रस्ता वर्षा वर्षामध्ये जर खड्डे पडत असतील तर यांनी अतिशय ओतूरची ग्रामपंचायत मोहित ढमाले साहेबांच्या नेतृत्वाखाली धुवून खाल्लेली आहे आणि म्हणून लोकांचा उद्रेक आहे. ह्यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये धनुष्यबाणावरच लोक मतदान करून अक्षदा पानसरे आणि सचिन घोलपला निवडून देतील अशी मला पूर्ण खात्री आहे. माझ्या पाठीमागं त्या गाणामध्ये कमीत कमी 2 ते 3 हजार वारकरी संप्रदायाची मतदान आहे. मी सगळ्यांना भेटलेलो आहे आणि नक्कीच अक्षदा पानसरे निवडून आल्याशिवाय राहणार नाही अशी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खासदार साहेबांनी तुमची ज्यावेळेस मिटिंग चालू होती, म्हणजे समजा मशालीचे काही सैनिक असतील, पदाधिकारी, त्यावेळेस जुन्नर तालुक्यात एकूण 8 जिल्हा परिषद जागा ज्या जागा आहेत त्यापैकी किती जागा तुम्हाला देण्याचं ठरलं होतं?
4 जागा.
प्रत्यक्षात जागा किती आहेत आता मशालीकडे?
दोन दिल्या.
कोणत्या?
एक सावरगड आणि दुसरा नारायणगाव गट.
नारायणगावचं मशाली कुठं आहे? घड्याळ उभं आहे ना?
नाही, मशाली बाई दिली ना ती, काय नाव तिचं?
हा, म्हणजे ते खालचं पंचायत समितीचं, म्हणजे एक पंचायत समिती आणि एक जिल्हा, एवढ्याच जागा दिल्या का?
हां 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 एक जिल्हा परिषद एवढ्या जागा दिल्या. आज दोन्ही इलेक्शनमध्ये खासदार साहेबांना सगळ्यात जास्त मशालीनं मतदान केलेले आणि निवडून आलेले आहेत. आणि चेअरमन साहेबाला सुद्धा त्यांच्या माणसाने धोका दिला, परंतु मशालेवाल्यांनी धोका नाही दिला. म्हणून आमची इच्छा होती का काही जरी झालं तरी आजही बी शिवसेना एक नंबरला जुन्नर तालुक्यात आहे. कमीत कमी आम्हाला 3 जागा तरी सोडायला पाहिजे नव्हत्या, पण त्यांनी सोडल्या नाही. त्यामुळं जे शिवसैनिक नाराज झालेले आहेत मशालीचे, ते शेवटी शरददादाला जॉईन झालेले आहेत. कशामुळं तर यांनी कोंडी केली आमची मशालीवाल्यांची, म्हणून ही परिस्थिती त्यांच्या वाढवली आहे.
कोणी फसवलं मशालीवाल्यांना? कोणी फसवलं?
मशालीवाल्यांना अतुल शेठच्या हातात इलेक्शन दिल्यामुळं खासदार साहेबांनी त्यांनी सगळं त्याच्यावर ढकलून दिल्यामुळं अतुल शेठने इलेक्शनचा काटा मशालीवर काढला यावेळेस.
आता ओतूर गटामध्ये काय परिस्थिती राहील?
ओतूर गटामध्ये कमीत कमी 3 महिन्यापासून आम्ही फिरत आहोत, तर पहिल्यापासून तर आजही बी आम्ही आघाडीवरच आहे. आणि स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार असून नवीन नेत्यांना शासकीय कामाचा माहिती आहे, त्यांनी असे बचत गट चालवलेले आहेत, त्यांच्या प्रतिष्ठान चालवलेले आहे. ओझरला सुद्धा त्या माहेरी ग्रामपंचायतमध्ये सदस्य होत्या, चांगला अनुभव आहे, तडफदार मुलगी आहे, लोकांना पसंत आहे का ही पदाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
असा देखील आरोप केला जातोय की ओतूरच्या बाहेरचा उमेदवार आहे, काय सांगाल तुम्ही?
ओतूर हे एक नंबर वार्ड, ग्रामपंचायतचा एक नंबर वार्ड म्हणजे ओतूरचा वार्ड आहे. आता बाहेरचं कसं म्हणणार साहेब, गावात राहिलं तर गावातलं म्हणायचं का? ओतूर ग्रामपंचायतचा एक नंबर वार्ड असल्यामुळे आम्ही ओतूरचेच आहोत. जे काही कार्यकर्ते मेसेज टाकतात, भूलथापा करतात, लोक अतिशय हुशार झालेले आहेत, त्या भूलथापांना फसणार नाही. ओतूर ग्रामपंचायतचा एक नंबर वार्ड आणि एक नंबर वार्डमधून आमची सुनबाई उभी राहिली, मग ओतूरच्या बाहेरची कशी होऊ शकते? ते काही आयात म्हणतील, काही बी म्हणतील, परंतु जनतेला सगळं माहिती आहे का ओतूरची ग्रामपंचायत एक नंबर वार्डपासून चालते. आम्ही ओतूरचेच आहोत आणि ओतूरमध्येच आघाडी जास्त घेऊन 100% निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
ओतूर गट यापूर्वी शिवसेनेचा बालेकिल्ला होता. दरम्यानच्या काळात तो जो बालेकिल्ला आहे त्याला सुरुंग लागला. काय झालं, काय कारण तुम्हाला सगळे माहीत असतील. यावेळेस पुन्हा एकदा ओतूरचा जो बालेकिल्ला आहे शिवसेनेचा तो अभेद्य राहील?
नक्कीच येणारी ग्रामपंचायत तुम्हाला 2 महिन्यांनी शिवसेनेची दिसली असेल, जी काय फाटाफूट झालेली असेल त्याची भरपाई ह्या ग्रामपंचायतमध्ये आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
मतदारांना काय आवाहन करावं तुम्ही?
मतदारांना हेच का, मतदारांना चांगलं माहिती आहे, 25 वर्षे शिवसेनेने अतिशय गावात चांगलं काम केलेलं आहे, कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार केलेला नाही, कुठल्याही प्रकारच्या रस्त्यात पैसे खाले नाही, खडीत डाबरात काय पैसे खाले नाही. आज तुम्ही बघा यांचे रस्ते जर सिमेंटचे रस्ते जर एका रस्त्या वर्षात उघडत असतील, शरद सोनानी 10 वर्षापूर्वी सिमेंटचा रस्ता केला आहे गावाच्या बाहेरून, तोला खड्डे पडले नाही. आणि ओतूरमध्ये या राष्ट्रवादीवाल्याने रस्ते केले, तुम्ही बघा पावला पावला त्या रस्त्याला खड्डे. जनता ईडी नाही राहिली, आता मीडियाचा जमाना आलेला आहे. यांनी किती पिटाकली आणि किती खोटं बानवा बानव्या केल्या तरी लोक बोलणार नाही. यावेळेस 100% धनुष्यबाणालाच मतदान करून अक्षदाला आणि घोलप साहेबांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण.